नमस्कार, गौरींच्या पार्ट टूमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर गौरींची आरती करण्यात आली. आरती कर केल्यानंतर घरामध्ये सत्यनारायणाची पूजा ठेवलेली होती, तर त्याचा प्रसाद ठेवण्यात आला. त्याचबरोबर ही सर्व पूजा ही आम्हाला पहिल्या वेळेस ब्राह्मण काकांनीच करून दाखवलेली आहे. त्यानंतर जे आपल्या घरामध्ये फराळाचं आम्ही बनवलेलं होतं ते देखील ठेवलं. तर फराळामध्ये आम्ही लाडू, करंजा, अनारसे, शंकरपाळे हे चार पदार्थ बनवले होते आणि बाहेरून एक आणलेला पदार्थ म्हणजेच मिठाई होती. तर असे पाच पदार्थ ठेवले होते. त्यानंतर सप्तधान्य ठेवलं होतं. त्यामध्ये गहू, हरभरा, तुरीची डाळ, मूग, धने, साखर, तांदूळ अशा वा सात वाट्या भरून ठेवलेल्या होत्या. तर अशा प्रकारे देवीपुढे ठेवलेल्या होत्या. सात धान्यांच्या सात वाट्या भरून ठेवलेल्या होत्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण भाजी भा आदल्या दिवशी तर भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवलाच होता, पण दुसऱ्या दिवशी महापूजन महानैवेद्य असतो, तर त्यासाठी ही अशी छोटंसं डेकोरेशन केलेलं होतं, तर तुम्ही बघू शकतात. तर दुसऱ्या दिवशी देवीची ओटी भरली. ओटी भरल्यानंतर सकाळी सकाळी ओटी भरली. ओटी भरल्यानंतर देवीला जो आपण महानैवेद्य करतो तो महानैवेद्य केला. त्याचबरोबर जो महानैवेद्य झाल्यानं ठेवल्यानंतर देवीची महाआरती आम्ही केली, कारण की ह्यावेळेस आम्हाला काही एवढं माहीत नव्हतं. जसे ब्राह्मण काकांनी पूजा करायची सांगितलेली होती आम्ही तशीच केलेली होती. पण माझी खूप इच्छा होती की माझ्या घरी मला गौरी बसवायच्या होत्या, म्हणून मी त्या बसवल्या. माझी लहानपणापासूनची इच्छा होती, ती आज देवाने माझी पूर्ण करून घेतली. तर मी आणि माझ्या जावेने दोघींनी देखील देवीच्या ओट्या भरून घेतल्या. व तिसऱ्या दिवशी म्हणजेच ग गौरी विसर्जनाच्या दिवशी मी आपला हळदी कुंकू लावलं. हळदी कुंकू लावून अक्षदा वाहिल्या व दही भाताचा नैवेद्य दाखवला, देवीला दाखवला. त्याचबरोबर देवीला दही भाताचा नैवेद्य दाखवून त्यांचे मुखवटे हलवले. तर मुखवटे हलवताना कसं मी एकटीच होती, कारण की सर्व पाहुणे तर गेले होते, त्यामुळे मग मिस्टरांनी सोबत होते, तर दोघांनी मिळून दोन्ही मुखवटे देवींचे मुखवटे आम्ही हलवून घेतले. तर ही मी सकाळी पूजा केलेली होती. त्याचबरोबर दोरे देखील घेतले जातात. तर मी पहिली वेळ असल्यामुळे ब्राह्मण काकांनी सांगितल्याप्रमाणे एकीचे जे सोळा गाठीचा दोरा व दुसरींचा आठ गाठींचा दोरा असा घेतला व हे दोरे मी त्यांच्या गळ्यामध्ये घातले होते. त्यानंतर त्यांच्या कानामध्ये असं म्हणतात की त्यांच्या कानामध्ये सांगायचं असतं की त्यांना परत बोलवायचं, म्हणजे पुनरागमन असं बोलायचं असतं. म्हणून मी दोघींच्या कानात सांगितले की पुनरागमन. त्यानंतर आम्ही दोघांनी पाया पडून देवींचे मुखवटे उचलले, म्हणजेच त्यांचं विसर्जन करण्यात आलं. तर अशा प्रकारे खरंच लेक माहेराला आल्यावर आपल्याला किती आनंद होतो, तसंच देवी आपल्या घरी आल्यावरती आपल्याला आनंद होतो, तसाच मला देखील झाला. तर माझी आई थांबलेली होती.
तर तिने देखील नंतर देवींची पूजा करून घेतली. तर अशा प्रकारे माझ्या घरी तीन दिवस देवींचा पूजा करण्यात आली. तर मी सांगायचंच विसरले, तर दुसऱ्या दिवशी मी दोन सुवासिनींना जेवू घातले होतं, पण त्याचं कसं व्हिडिओ शूट करायला कोणी नसल्यामुळे मी काही ते व्हिडिओ वगैरे ते दुसऱ्या दिवशीचे काही शूट केलेले नव्हते. फक्त ओटी भरणाचा आणि प्रसादाचाच एक व्हिडिओ शूट केला होता. कसं असतं ना, घरामध्ये जेव्हा करायला कोणी सोबत नसेल तेव्हा आपल्यासोबत आपले नवरा असेल तर आपल्याला त्यांची साथ खूप खंबीरपणे असते. त्यानंतर आम्ही दोघांनी ज्या देवीपुढे हळदी कुंकाच्या वाट्या भरून ठेवल्या होत्या त्या त्याच्यावरती झाकून ठेवल्या होत्या त्या काढल्या. तर त्या पहिल्या भरताना अशा प्लेन भरल्या होत्या. त्यानंतर काढल्यानंतर असं देवींच्या बोटाचा ठसा व मिस्टरांना स्वामींचं ही दिसली, प्रतिमा दिसली. असं म्हणतात जे प्रत्येकालाच नाही दिसत, ज्याच्या त्याच्या नशिबात असेल त्यालाच ती दिसती. तर माझ्या घरामध्ये खरंच स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने व आई रेणुका माता कुलस्वामिनी आई रेणुका मातेच्या आशीर्वादाने गौरीची स्थापना झाली. कारण की आमच्या कुळामध्ये आजपर्यंत कधीच कुणी सासरी पण आणि माहेरी पण गौरी बसवल्या नव्हत्या आणि हे गौरी बसवण्याचं भाग्य मला लाभलं, त्याबद्दल मी गौरींची खूप खूप आभारी आहे. देवींची म्हणजेच महालक्ष्मी मातेची खूप खूप आभारी आहे की तिने माझी मनोकामना ही पूर्ण केली. तर अशा प्रकारे मी माझ्या घरी बसवलेल्या गौरीचा तुम्हाला थोडासा कार्य कार्यक्रम हा दोन भागामध्ये दाखवलेला आहे. तर तो कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. झालेली सेवा आई रेणुका मातेच्या चरणी मी रुजू करत आहे.